Hello everyone, welcome to my YouTube channel. आणि मी आहे शरयू आणि मी माझी फर्स्ट फ्लाईटचा एक्सपिरियन्स डॉक्युमेंट करत आहे थ्रू दिस व्लॉग. तुम्ही जर हिमाचल ट्रिपचे व्लॉग्स बघितले असतील तर तुम्हाला समजलंच असेल किती हेक्टिक ट्रिप झाली होती आमची. आता बायकोकडून इतकी मोठी रोड ट्रिप करून घेतली तर ऑफकोर्स रिटर्नमध्ये काहीतरी आरामदायक झालं पाहिजे म्हणून अहोंनी फ्लाईटची तिकीट्स बुक केल्या आणि आम्ही दिल्लीवरून पुण्याला जातोय फ्लाईटनी. आणि माझ्यासाठी हा पहिला वहिला एक्सपिरियन्स आहे, तर मी एकदमच म्हणजे एकदम सगळ्या ट्रिपचं विसरून फ्लाईटसाठी जास्त एक्साइटमेंट आहे माझी आणि ते तुम्ही माझ्या चेहऱ्यावरच बघू शकता. लास्ट सात दिवसात माझ्यासोबत काय काय अन्याय झाला, मी बिमार पडली, मला उलट्या झाला, माझं पोट दुखत होतो, माझी बॅक पेन होत होतो, ते सगळं विसरून आता फक्त मला फ्लाईटमध्ये बसायचं आहे आणि घरी जाऊन झोपायचं आहे. या बडबडच्या नादात मी तुम्हाला सांगायचंच राहिले तर फर्स्ट ऑफ ऑल आमचं आधार कार्ड चेक केलं, त्यानंतरच आम्हाला एंट्री मिळाली. आणि ते जे पोलीस होते ते इतके स्वीट होते, ते असं म्हणजे स्टेट वाईज सगळ्यांना ग्रीट करत होते, आम्हाला म्हटले जय माऊली जय माऊली, तर it's cute. त्यानंतर आम्ही बॅगेज ड्रॉप केलं, तर आमच्या दोघांचे मिळून आमचा bag almost thirty kilometre kilometre नाही बापरे किलोमीटर मी कधी विसरणार आहे, थर्टी किलोग्राम पाहिजे, तर आमचं ट्वेंटी फाईव्हपर्यंत होतं. आता जी नेक्स्ट स्टेप होती त्यात आम्हाला आमच्याजवळ जे सामान होतं ते सेक्युरिटी चेक करायचं होतं आणि मला काहीच आयडिया नाही काय काय तिथे ठेवतात, तर मी हे सगळं आधी बघितलं की हे हे नाही न्यायचं आहे, तर आमच्याकडे हे खरंच नव्हतं. आणि मी मस्त व्लॉग शूट करते, तो पोलीस बघतो बाई मोबाईल पण ठेव त्याच्यात. सगळं सेक्युरिटी चेक झालेला आहे. चिवडा पण गाड्या पण विकत आहे लोक, इथून कोण गाड्या घेणार? Too much advertisement, too much advertisement. This is our flight A five seven double eight Pune India Express. After that आम्ही एंट्री केली दिल्ली एअरपोर्ट मॉलला आणि तिथे इतके सारे ब्रँड होते आणि माझ्या मनात एकच विचार सुरू आहे की जर या बॅगचं एवढं वजन आहे आणि आमच्या बॅगेच्या तेवढं वजन आहे, तर मी इथे काही विकत घेतलं तर त्याचं वजन कोण मोजणार? आम्हाला बोर्डिंग टाईमला थोडा वेळ आहे, तर आम्ही आत्ता विचार करतोय की कॉफी प्यायचं, तर आम्ही आलो टीम हॉर्टन्सला आणि हे खूप जास्ती फेमस कॉफी ब्रँड आहे आणि वाव इतकं यम्मी यम्मी दिसत होतं ना की काय खाऊ काय नाही. तर आम्ही आताच काहीसं फेमस झालं एक दोन वर्षाआधी क्रोसॉन, तर ते ट्राय केलं. प्रणू हे वाला चॉकलेट आलं.
होय, कॉफी कॉफी
नाही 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 कधी तू तू तुझं तुझं सांगितलं नाही नाही नाही, हे मला ते thank you. जेव्हा आपण प्रणम ऑर्डर करतो तो त्याच्यासाठी खूप छान ऑर्डर करतो आणि माझ्यासाठी खूपच जास्ती बकवास करतो आणि मग त्यालाच माझ्यासोबत शेअर करावं लागतं, शेअरिंग आणि केअरिंग मेथड अप्लाय करून. ऑफकोर्स शेवटी प्रॉफिट माझाच होतो. आणि ही डेट खूप छान होती, मेमोरेबल होती आणि we really enjoyed this coffee. After कितीतरी दिवसांनी मी कॉफी पिली.
थांबणार आहे का आपण
कुठून?
इथून? आपण म्हणे इथे थांबणार आहे का?
हम्म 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 अच्छा तिकडे ते टर्मिनल दिसत आहे.
किती फास्ट जाते म्हटले एअर होस्टेस.
त्यांना सवय आहे.
आपण एरोप्लेन तर आकाशात भरपूर बघतो, पण जेव्हा स्वतःला बसायचं असतं तेव्हा भीती वेगळी आणि प्रश्न जास्त असतात. सो सगळे प्रश्न माझ्या मनातले मी आजच विचारायचं ठरवलं आणि प्रणमनी मला एकदम छानपणे माझ्या विचित्रातल्या विचित्र प्रश्नाचे छान उत्तरं दिले. मध्ये गाडी असते ना?
एक तर गाडी दूर असेल तर गाडी असते, नाही तर मग ते जे येल्लो लावलाय तसं गेटला डायरेक्ट अटॅच असतं पूर्ण पॅच डायरेक्ट फ्लाईट.
हां. हाय, थंडी वाजत आहे. आ
मॅच देखो मॅच.
एअरपोर्टच्या थंडीपेक्षा जे आपण एक्सपिरियन्स केला ज्या ट्रिपमध्ये, ती थंडी खूप भयानक होती आणि स्नोवाली होती. आणि येस, तरी थंडी वाजत आहे मला. <laughs> काही सहन अ, शक्ती माझी खतम झालेली आहे, है ना?
आहे का आपल्याला शक्ती? गरमी सहन नाही होत, थंडी सहन नाही होत, पाहिजे काय तुम्हाला?
मला घरी पाय घरी जायचंय, मला झोपायचंय. मी नाही झोपली किती दिवस झाले.
दिल्लीत फिरायचं राहिलं आपलं, तुम्हाला झोपे पाहिजे.
<laughs> स्वतः झोपले मस्त. आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो, त्याचे फुटेज पण आहे माझ्याकडे, माझ्याकडे प्रूफ आहे. तू झोपला होता घरी.
ते खाली मार्केट होतं म्हणून ते हॉटेलच्या.
हं, आम्ही करोलबागमध्येच आमचं हॉटेल होतं, तर आम्ही पटकन मार्केट थोडं एक्सप्लोअर केलं तिथे. ते तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच म्हणा.
येस,
तर आता आम्ही वेट करत आहे आमच्या फ्लाईटचा. किती निघत आहे.
आपली जायला पकड.
<laughs> चलो भागो. आणि अहो तर ऑलरेडी बसलेले आहे, है ना?
येस,
मेरा फर्स्ट टाइम है, तर thank you for this opportunity, for this mind blowing dangerous <laughs> काय trip to Manali to Spiti Valley to Manali.
Spiti circuit
Danger. Yes, we completed किती आठशे किलोमीटर, ते पण बाईकवरती.
hundred kilometres.
तर व्लॉग पहिले नाही नाही, रा हरे राम हरे राम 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 हरे हरे आणि साईराम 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 कंटिन्यू.
साईराम साईराम म्हणत म्हणत रडत रडत, म्हणजे पहाडाच्या एकदम पीसमध्ये माझ्यासमोर पहाड होते बर्फाचे आणि कानात मला रडण्याचा आवाज, साईराम साईरामचा आवाज, मला कशाला आणलं, मला घरी सोडून दे, मला मारायसाठी आणलं का इकडे?
मला कशाला आणलं? पैशा काही नको सांगू त्यांना.
इतकं फक्त इतक्या पीसमध्ये मला फक्त पहाडांमध्ये हेच ऐकायला लागलं. कसा तरी आम्ही तो कंप्लीट केला.
अरे यार, इतकं दुखत होतं, इतकं दुखत होतं, म्हणजे मी सांगू नाही शकत. आठशे किलोमीटर ब्राय बाईकवरती आणि ऑफ रोडिंग होतं. रोड चांगले नव्हते, कधी मधातून बर्फ, कधी पाणी, भयानक होतं, चिखल.
ही ट्रिप एन्जॉयमेंटपेक्षा मेमरीजसाठी, त्यानंतर मेंटॅलिटीवर जास्त होती.
Memories, to create memories.
आम्ही तर पहिल्या दोन दिवसात गिवअप करायचं ठरवलं होतं की कॅन्सल करणार होतो.
आम्ही पहिल्या दोन दिवसात गिव्ह अप केलं होतं टोटली.
की फर्स्टच आमचा दिवस इतका भयंकर गेला कसोलमध्ये, तिथे थोडेसे प्रॉब्लेम्स आले. मग तेव्हाच आम्ही गिवअप केलं होतं की आता डायरेक्ट आपण इथूनच मनाली जाऊ. मनाली जसं सगळे लोक फिरतात मनाली, एका पहाडावर जायचं, फोटो काढायचे, पार्कमध्ये जायचं, फोटो काढायचे, असं करू.
एन्जॉय करू दोन तीन दिवस.
पण नंतर मग म्हटलं आता आलोच आहे यार, once in a lifetime moment.
Once in a lifetime we completed Spiti circuit.
केलं, आता मस्त वाटत आहे.
आता मस्त नाही वाटत आहे, पूर्ण अंग दुखत आहे. पण हे ट्रिपबद्दल का बोलत आहे? हा फ्लाईटचा एक्सपिरियन्स व्लॉग आहे ना.
Sorry.
Yeah, I am nervous.
पण तरी Ending आहे आपली, वीक आता एंड होत आहे. खूप मस्त.
हा वीक एंड होत आहे, म्हणजे फ्लाईटवरती आमचा पूर्ण ट्रिपचा एंड होत आहे.
प्लॅन तसाच केलं होतं, जर आताही आम्ही जर ट्रेनमध्ये गेलो असतो तर मग खूप काही अजून मला ऐकावं लागलं असतं.
तर खूप जास्ती.
त्यापेक्षा म्हटलं फ्लाईट करून टाकू, तर मग आपल्या मॅडम खुश राहतील.
हा फ्लाईट आहे म्हणून मी खुश आहे, नाही तर झालं असतं ना.
नाही तर शेवटचा दिवस की मग सांगतो नुसतं आलं.
Yeah,
Talent planning.
planning, yes, planning award goes to Mister Tanam. Yeah, after that आमचा बोर्डिंग टाइम फायनली सुरू झाला इतका वेळ वेट केल्यानंतर, आणि मी नर्वस आणि एक्सायटेड दोन्ही पण होते.
आता चाललोय फ्लाईटमध्ये, एरोप्लेनमध्ये. Yeah, it's my first time. I am so excited.
हा, फायनली आम्ही बसलोय.
As we are ready for departure, thank you.
Please don't sit on the armrest or place any heavy items on the tray table. All portable electronic devices, including mobile phones, should be switched off or in airplane mode once the doors are closed.
हा आवाज मला भीती वाटायला.
Cabin crew armored doors.
Tip को बकल में डालें और पट्टी खींचकर उसे कस लें.
ग्रीन दाखवत होता. मला टेन्शन होतं शूट करायचं, कारण की मला माहीत नव्हतं टेक ऑफ करतात तेव्हा लाईट्स ऑफ होतात. आणि टेक ऑफ छान, माझा एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता आणि मस्त आम्ही मूवी पाहिली. आणि बापरे, पुणे इतकं मोठं आहे हे मला आज समजलं. आणि फायनली मी लँडिंगचा हा व्हिडिओ शूट केला आहे. हो, बापरे बापरे बापरे.
So finally मी माझ्या आयुष्यातल्या पहिल्या विमानावर बसले आणि दोन तासात, विदिन दोन तासात आमची जर्नी कंप्लीट झाली आणि खूप मस्त एक्सपिरियन्स होता आणि खूप बढिया, म्हणजे ते ढगं वगैरे इतकं छान वाटत होतं, मी काय सांगू तुम्हाला. आणि मग आम्ही पुण्याला पोचलो आणि मग आम्ही ऑफकोर्स बॅगेज आणि खूप ऑलरेडी खूप उशीर झाला होता, साडेबारा एक वाजला होता आणि इतकी मोठी लाईन असते आणि बस आपल्या बॅगा फिरतच राहतात. Finally let's go. Finally our journey is complete.
खाऊन जायचंय की घेऊन जायचं?
आणि आज नेमकं तीन तीन फ्लाईट लँड झाल्या होत्या, तर इतकं भयानकवाला रश होतो. Almost twenty to thirty minutes आम्ही वेट केला. सो that's it, माझा फर्स्ट फ्लाईटचा experience. Thank you for watching. See you again. Subscribe my channel.